आमच्या मंडळामध्ये जवळजवळ मी पहिल्यांदाच उल्लेख केला, 23 आमचे सभासद नोकरी करत आहेत, सेवेमध्ये काम करत आहेत. यामध्ये किरण मारुती सूर्यवंशी याचा या मंडळातील सदस्यांचा छोटासा मी सत्कार आयोजित केलेला आहे आणि त्यानंतर शिक्षकांचा सत्कार होईल. सत्कारानंतर शिक्षकामध्ये कोणाला आपलं मत व्यक्त करायचं असेल तर करू शकता. आमचे जे सभासद आहेत किरण मारुती सूर्यवंशी, जय शिवराय शिक्षण संस्था इथं क्लार्क म्हणून सेवेमध्ये आहेत. ऋषिकेश मारुती कामेलकर सायबर गुन्हेगारी IT क्षेत्रामध्ये काम करत आहेत. सतीश दादू कोळी MSCBमध्ये सध्या ते कार्यरत आहेत. नागेश बाबुराव दरेकर हे वकील पदवी त्यांनी संपादन केलेले आहे, आता सध्या ते प्रॅक्टिस करतात. स्वप्नील राजेंद्र पाटील सध्या ते वकील आहेत, त्यांचंही प्रॅक्टिसचं काम सुरू आहे. राहुल भीमराव जठार श्रीराम फायनान्समध्ये ते सेवेमध्ये आहेत. सौरभ ज्योतिराव मुगदुम, संग्राम शिवाजी मुगदुम सीरम कंपनीमध्ये पुणे येथे सेवेमध्ये आहे. अजित दत्तात्रय पाटील सीरम येथे पुणे फार्मा कंपनीमध्ये तोही काम करत आहे. सौरभ आनंदा घोरपडे याच वर्षी भारती विद्यापीठमध्ये क्लार्क या पदी त्याची नेमणूक झालेली आहे. रोहन रामचंद्र दबडे वीरशिव बँकेमध्ये सध्या सेवेमध्ये आहे. कुंदन विजय जठार अग्निवीर सेवेमध्ये सध्या तो प्रशिक्षण पूर्ण करून आताच तो सुट्टीवरती आलेला आहे. विघ्नेश दत्तात्रय पाटील हा सुद्धा अग्निवीर म्हणून त्याची नेमणूक झालेली आहे. अनिकेत दत्तात्रय आरडे आर्मी सेवेमध्ये काम करतोय. भाऊसो मोहन पाटील हा सुद्धा आर्मीमध्ये सध्या काम करत आहे. आदित्य नामदेव कुंभार हा मुंबई police म्हणून सध्या सेवेमध्ये आहे. नितेश राजेंद्र पाटील व्यापारी नागरी मुरगुड येथे तो क्लार्क म्हणून काम करतोय. स्वप्नील निवृत्ती मुगदुम ITमध्ये सध्या सेवेमध्ये आहे. अभिजित जयसिंग पाटील हा झोनल मॅनेजर LICमध्ये सध्या काम करतोय. रमेश रामचंद्र कुंभार हा सुद्धा ITमध्ये काम करतोय. इतके 23.
कार्य करत करत आपलं भावी आयुष्य सुद्धा उज्ज्वल करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि या मंडळानं आजपर्यंत या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये की प्रत्येक वर्षी समाजाला उपयोगी पडतील असे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज या ठिकाणी आम्हा सर्व शिक्षकांचा ही गर्द काळ्या फळ्यावर पांढऱ्या शुभ्र खडूने अक्षररूपी भविष्य रेषा उमटवून विद्यार्थ्यांच्या जीवन रंगाच्या यशस्वी सुरेख छटा फुलवणाऱ्या तमाम गुरुजन वर्गाचा या ठिकाणी यथोचित गौरव या ठिकाणी त्यांनी आज आमचा या ठिकाणी केलेला आहे. तर शिक्षक म्हणजे काय? शिक्षक म्हणजे जिथं वाद नाही. शिक्षक म्हणजे काय?
जिथं वाद नाही संवाद आहे, प्रश्न नाही उत्तर आहे, हिंसा नाही क्षमा आहे, हाव नाही समाधान आहे, धमकी नाही धमक आहे, भीती नाही आजार आहे, शंका नाही विश्वास आहे, पैसा नाही पण श्रीमंती आहे, श्रीमंती आहे, प्रखर नाही पण तेजस्वी आहे, ही जात नाही पण पत आहे. अशा सर्व शिक्षक बांधवांचा या तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी यथोचित गौरव केला. त्या सर्व शिक्षक बांधवांना सुद्धा मी नमन होतो. आणि खरोखर अशा प्रकारचे अनेक समाज उपयोगी उपक्रम या मंडळानं जरूर आपल्या हातामध्ये घ्यावेत आणि त्याला आमच्या सर्व शिक्षक बांधवांच्या वतीनं निश्चित आम्ही त्याला सहकार्य करू. त्यांच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न निश्चित भविष्यकाळामध्ये आम्ही करू. एवढं बोलून मी माझं या ठिकाणी छोटंसं मनोगत या ठिकाणी संपवतो. जय हिंद.